दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार Nashik शहरात सर्व police ठाण्यांना अभिलेखावरील सराईत गुन्हेगारांवर कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले. या आदेशानंतर 23 जुलै रोजी Nashik शहर police आयुक्तालयाने इतिहासात प्रथमच दिवसा कोम्बिंग ऑपरेशन राबवलं. सकाळपासूनच सर्व police ठाणे आणि गुन्हे शाखेच्या पथकांनी समन्वय साधत अचानक ही कारवाई सुरू केली. या धडक कारवाईत एकूण 166 सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आलंय. चौकशीसाठी त्यांना संबंधित police ठाण्यांमध्ये आणण्यात आलं आणि त्यांच्या घरांची झडती घेण्यात आली. police ठाणेनिहाय आकडेवारी अशी आहे की आडगावमधील 10, पंचवटीतील 10, म्हसरूळ 10, भद्रकाली 13, सरकारवाडा 8, गंगापूर 10, मुंबई नाका 10, सातपूर 10, अंबड 10, तर इंदिरानगर येथील 10, उपनगरमधील 10, Nashik रोड 14, देवळाली कॅम्प 10, चुंचाळे police चौकी 10, गुन्हे शाखा युनिट 2 11 आणि अंमली पदार्थ विरोधी पथक 10 ही आकडेवारी आहे. तर ही व्यापक मोहीम police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, किशोर काळे आणि विविध विभागीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली आहे. दिवसा कोम्बिंगचे हे पाऊल Nashik पोलिसांसाठी एक नवा टप्पा ठरलाय आणि गुन्हेगारी प्रवृत्तींना एक स्पष्ट संदेश देणारा इशारा ठरलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.